नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण ढाबा स्टाईल असे छोले भटुरे बनवूया, छान चमचमीत आणि थोडेसे झणझणीत असे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे आपण कित काय काय साहित्य घेतलं आणि प्रमाण किती घेतलं ते आपल्याला कळेल. त्यासाठी मी हे एक कप छोले घेतले, म्हणजे काबुली चना, आणि तो रात्री भिजत घातला थोडासा सोडा घालून, थंड पाण्यातच भिजवलं आहे. आता हे रात्रभर भिजल्यामुळं मी सकाळी दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलं. तर हे कढईमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घातलं, म्हणजे आपण हे कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. दोन तेजपान घातली, दोन थोडेसे दालचिनीचे तुकडे घातले आणि अर्धा चमचा मीठ घातलं, कारण आपण नंतर पण मीठ घालणारच आहोत. आणि छान हे पंधरा ते वीस मिनटं मी छोले शिजवून घेतले. तुम्ही कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये दोनच शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला तर आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. कांदे घेतले मोठाले, काजू, खोबरं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. कांदा लांब लांब कट करून घ्यायचा. दोन टमॅटो घेतले मध्यम आकाराचे आणि हे आपण चॉपरमधूनच बारीक कट करून घेणार आहोत. आता गॅसवरती कढई ठेवली, छान कढई गरम झाली. आता आपण मसाले तळून घेऊया, सगळे घेणार आहोत. खोबरं घातलं, काजू थोडंसं लालसर झालं की मग हिरवी मिरची आणि हे अद्रक लसूण घातलं मी. छान सगळं तळून घेतलं हे मसाले, ते काढून घेऊया. आणि जो आपण लांब लांब कांदा चिरून घेतला होता तो घालूया. छान लालसर होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं मंद गॅसवरती, म्हणजे छान परतलं जातं. आता आपण हे मसाले काढून घेऊया आणि थोडंसं थंड होऊ द्या मसाले, त्यानंतरच आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. तर हे मसाले थंड झाले, मिक्सरमध्ये घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आता आणि छान आपण हे बारीक वाटण तयार करून घेऊया. आता हे याच्यामधलं आता हे बारीक वाटण तयार करून घेतलं मी. कढई गरम करायला ठेवली. तर कढईमध्ये छान तेल घालायचं, थोडंसं जास्तच घालायचं, कारण मसाल्याची भाजी असल्यामुळं आपल्याला थोडी चमचमीत असे छोले बनवायचे. तेल गरम झाला, अर्धा चमचा हिंग घातला आणि एक बारीक चॉपरमधून कट केलेला एकदम बारीक कांदा, तुम्ही किसूनसुद्धा घालू शकता. कांदा घातला, कढीपत्ता आणि अद्रक लसूण मी थोडंसं कुटून घातलं. छान कांदा परतला गेला. आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते घालूया. छान परतून घेऊया आणि छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घ्यायचं. त्यानंतर आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घातली, तीन चमचे तिखट घातलं मी, लाल तिखट, मोठा चमचा एक धने जिरे पावडर घातले आणि काळा मसाला घातला मी. आपला मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो ते चमचाभर छान मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण जे बारीक चॉपरमध्ये टमाटे कट केले होते ते घालायचे. छान टमाटे चमच्याच्या साहाय्याने छान मॅश करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण पहिले पण मीठ घातलेलं आहे आणि आता थोडंसं मीठ घातलं. कोथिंबीर घातली. छान एक वाफ येऊ द्यायची, तोपर्यंत आपलं तेल पण सुटतं छान मसाल्याला. बघू शकता कलर छान आला. आता आपण गरम पाणी करून घ्यायचं, याच्यामध्ये थोडं थोडं गरम पाणी घालायचं. मिक्सरचं भांडं विसरून मी गरम पाणी घातलं, छान मिक्स करून घेतलं. पुन्हा छान आपण हा मसाला शिजवून घ्यायचा झाकण ठेवून एक अर्धा मिनिट पाऊण मिनिट असं. छान तेल सुटलं बघू शकता. आता आपण जे काबुली चना शिजवून घेतला होता तो घालूया. तुम्ही ह्या कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेतल्या तरी चालते, कारण कमी शिजवून घ्यायचा, पुन्हा मसाल्यामध्ये आपण जास्त शिजवायचा असतो, कारण मसाला पण लागला गेला पाहिजे त्याला. त्यासाठी आधी सत्तर ते ऐंशी टक्के छोले शिजवून घ्यायचे. हा एव्हरेस्टचा मसाला घेतला मी, छोले मसाला. एक ते दीड चमचा छोले मसाला घातला. सगळ्या शेवटी घालायचा म्हणजे छान सुगंध येते. एक मिनिटभर उकळी येऊ दिली, त्यानंतर झाकण ठेवलं. तर आपले छोले तयार झाले. बघू शकता कलरही छान आला आणि दिसायलाही सुंदर चमचमीत दिसतात, मस्त मसालेदार असे. चला तर आपण आता भटोरेची तयारी करून घेऊया. तर दोन कप मैदा घेतला मी, चाळून घ्यायचा आणि त्यामध्ये मी एक अर्धा चमचा कलोंजी घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. दोन कप मैदा घेतला मी, त्यासाठी चार चमचे दही घालणार आहे. आणि दही हे माझं घरचं आणि ताजं दही आहे. शक्यतो ताजं दही वापरायचं, खूप असं आंबट दही नाही वापरायचं. छान दही सगळं मैद्याला मिक्स लावून घ्यायचं, छान चोळून चोळून. थोडीशी कोथिंबीर घातली आणि पाणी घालून, थोडंसं पाणी घालून छान घट्ट असं गोळा बनवून घ्यायचा. आपण जसं पुरीसाठी आपलं गव्हाची कणिक भिजवतो त्याप्रमाणे छान घट्ट गोळा बनवून घ्यायचा आणि दहा मिनिट थोडंसं झाकून ठेवायचं आपल्याला. दहा मिनिटानंतर थोडंसं तेलाचा हात लावून आपण मऊ करून घेऊया आणि छान रोल करून घेऊया. रोल करून घेतल्यानंतर चाकूनी कट करायचे आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे पटकन होतात आणि सारखे होतात. आणि कपड्याखाली झाकण ठेवायचे म्हणजे कडक होत नाही. आणि पीठ लावून आपण हे भटोरे लाटून घेणार आहोत. एकदम पातळसर असा भटोरा लाटून घ्यायचा, कारण आपल्याला हे फुगू द्यायची नाही पुरीसारखं. आपल्याला छान कुरकुरीत असे भटोरे तयार करायचे आहे.
काट्या चमच्याने त्याला असे टोचे मारून घेतले म्हणजे आपलं हे भटोरे फुगल्या जात नाही. आता आपण सगळे भटोरे तयार करून घेतले, बघू शकता तुम्ही. चला तर आपण हे तळून घेऊया. आता तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. थोडासा फुल ठेवायचा गॅस, कमी जास्त करत राहायचं आणि छान आपल्याला हे भटोरे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. दोन्ही साईडने आलटून पलटून कलर छान आला पाहिजे. याप्रमाणे आपण सगळे भटोरे तळून घेऊया. छान छान लागते हे छोले भटोरे खमंग असे. तर आपले हे भटोरे पण तयार आहे आणि गरमागरम छोले पण तयार आहे. छान तुम्ही वरतून थोडीशी बारीक शेव पण पेरू शकता, बारीक कट केलेला कांदासुद्धा पेरू शकता. छान असे आपले भटोरे तयार झाले. कलरही छान आला, चवीला तर अप्रतिम बघू शकता. आणि भटोरा पण तुम्हाला तोडून दाखवते. छान कुरकुरीत असे आपले हे भटोरे तयार झाले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.